नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात धमाकेदार सामना पाहायला मिळणार आहे. तर सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, आज मुंबई विरुद्ध चेन्नई असा सामना होणार आहे. हा मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. चाहत्यांना सामना संध्याकाळी साडेसात वाजता मोबाईलमध्ये जिओ हॉटस्टारवर तसेच टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. चेन्नई आणि मुंबई हे दोन कट्टर प्रतिस्पर्धी जेव्हा आमनेसामने येतात तेव्हा तेव्हा सामना हायव्होल्टेज होत असतो. आतापर्यंत हे दोन संघ अडतीस वेळा समोरासमोर आले असून अठरा वेळा चेन्नई विजेता ठरली, तर मुंबईने वीस वेळा सामना जिंकला. त्यामुळे वानखेडे स्टेडियमवर होणाऱ्या सामन्याकडे चाहत्यांचे लक्ष लागले आहे. तर या हंगामात या अगोदर झालेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सने मुंबई इंडियन्सला पराभूत केले होते. मित्रांनो, तुमच्या मते या हायव्होल्टेज सामन्यात कोण बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.